ओबीसी बांधवांना जे आंदोलन करतायत त्यांना बाळासाहेब आंबेडकरांनी मुंबईमधल्या संविधान सन्मान महासभेमध्ये एक गोष्ट सांगितली होती की आपण इतिहास तपासून घ्या की आपल्याला आरक्षण नक्की कोणाच्या लढ्यामध्ये मिळाले आणि जेव्हा काही लोक तुम्हाला आरक्षण मिळावं ह्याच्यासाठी लढत होती तेव्हा त्यांच्या विरुद्ध कोण उभं राहिले. आणि आपण एकदा इतिहासात तपासून बघा की मंडल कमिशन बरोबर कोण होतं आणि त्याच्या विरुद्ध हिंदुत्वाचं कमंडल कोण नक्की घेऊन आलेलं. त्या वक्तव्यावरती काही बहुजन नेते हे म्हणाले की इतिहासात जाऊन काय करणार आहेत, इतिहास कशाला बघायचा आता. तर ह्याच्यावरती बाबासाहेबांचं एक खास वाक्य होतं, Those who can never understand history can never write history. जो माणूस आतापर्यंत इतिहास कधी समजला नाहीये तो माणूस कधी इतिहास लिहू नाही शकत किंवा बदलू नाही शकत. आणि ह्याच दृष्टिकोनातून मला आपल्या सर्वांसमोर मांडायचंय की मंडल कमिशनच्या सूचना मान्य करा, मंडल आयोगाच्या सूचना मान्य करा, हा लढा व्हीपी सिंगांनी सुरू केला होता आणि त्या व्हीपी सिंगांना महाराष्ट्रामध्ये आणणं, महाराष्ट्रामधल्या बहुजनांची परिस्थिती काय आहे ती समजून दाखवणं, महाराष्ट्रामधल्या दिग्गज बहुजन नेत्यांची भेट करून देणं आणि महाराष्ट्रामधनं मंडल कमिशन लागू हो या लढ्याला पाठिंबा दिला तो फक्त आणि फक्त बाळासाहेब आंबेडकरांनी.